पंधरा ऑगस्ट ते बावीस ऑगस्ट सगळ्या वकिलांनी आपापल्या कोर्टामध्ये काळ्या फिती लावून हे काम करायचं.
अ ब क ड म्हणजे काय आहे? ही एक प्रकारची नवी जातीची उतरंड आहे.
महाराष्ट्रामध्ये महार मांग वाद निर्माण होणार आणि बहुतरी करून सुप्त पद्धतीने सुरू झालेले दिस- जाणवतं आपल्याला. म्हणजे ते डायरेक्टली दिसत नाहीत. जर शीतयुद्ध असतं की नाही, तशा प्रकारे शीतयुद्धामध्ये ते इनडायरेक्टली ते फुसफुस दिसू दिसून येणार ते.
सुप्रीम कोर्ट वगैरे आपण फार रिस्पेक्ट देतो. No one is above the law. कायद्यापेक्षा कुणीही मोठं नाही. जी ज्युडिशियरी आहे तीच मुळात पूर्ण प्रिज्युडिस्ड आहे की ती फक्त धारच लावून बसले. हा सुप्रीम कोर्टाचा निर्णय आहे. सुप्रीम कोर्टाला आपण विनंती करू शकतो. त्याला दोन बाब, एक जर जो आपण ज्युडिशियरीच्या मार्गाने गेलो तर रिव्ह्यू रिव्हिजनचा पर्याय, दुसरा आपण ह्या निर्णयाचा पुनर्विचार करावा असं मान्य सुप्रीम कोर्टाला आपण डायरेक्ट पत्रव्यवहार करू शकतो. दुसरं, आता ह्यांनी जे काही डायरेक्शन दिलेले आहेत त्या दिलेल्या आहेत एक्झिक्युटिव्हला. आता एक्झिक्युटिव्ह म्हणजे कोण करणार का सगळ्या स्टेट गव्हर्नमेंटचे जी हे आहेत मंत्रिमंडळ आहेत की आपण अशा पद्धतीने पिटिशन तयार करू की हे आम्हाला अनकॉन्स्टिट्युशनल वाटते, त्याच्यामध्ये अनेक प्रकारच्या त्रुटी आहेत आणि भविष्यात त्याचा विपर्यास होऊन राज्य घटनेशी विसंगत अशा पद्धतीचं कृत्य होण्याची शक्यता नाकारता येत नाही. कारण सगळ्यात महत्वाचं असं आहे की सुप्रीम कोर्टाचे जे डायरेक्शन दिलेत तर सुप्रीम कोर्टाच्या डायरेक्शन मध्ये त्यांनी काय सांगितलंय की अगोदर तुम्ही याचं सर्वेक्षण करा, सर्वेक्षणाच्या नंतर तुम्ही याचा एम्पिरिकल डाटा फाइंड आउट करा आणि एम्पिरिकल डाटा फाइंड आउट केल्यानंतर मग तुम्ही ह्याला जा पुढच्या निष्कर्षाप्रती जा. ह्या आहेत सुप्रीम कोर्टाच्या डायरेक्शन्स. ह्या डायरेक्शन्स आहेत सगळ्या एक्झिक्युटिव्हला म्हणजे शासनाला. पण हे इतकं नीच शासन आहे की ह्यांनी आता असं कळतं की बार्टीमध्ये यांनी काम सुद्धा सुरुवात केलंय अ ब क ड. पहिलं आपलं पत्र असेल का आपण शासनाला पत्र करून पहिल्यांदा हे करायचं की बाबा हे तुम्ही सगळं थांबवलंच पाहिजे, स्टॉपच केलं पाहिजे. नंतर काय करू, त्याच्यानंतर सगळ्याच माहितीच्या अधिकाऱ्याच्या पाठीमागे लागू. आम्ही जो पत्रव्यवहार केला तर त्याच्या संदर्भात तुम्ही काय काय पाठपुरावा केला, आम्ही जे मुद्दे मांडले, आमचा असा मुद्दा होता की हे दृष्टी कॉन्स्टिट्युशनल दृष्ट्या बरोबर आहे का, कारण ती जी माहिती मिळते त्याच्यावर कळतंय की सुप्रीम कोर्टाने जे फ्रेम केले चार्जेस तर त्याच्यामध्ये जे महत्वाचे चार मुद्दे होते ते होते ह्याचं वर्गीकरण. पण हा जो मुद्दा त्यांनी केला कोणता दुसरा हा कुठला हा क्रिमिनलचा हा मुद्दा मान्य सर्वोच्च न्यायालयापुढे नव्हता. आपला हा पहिला मुद्दा तिथं फॅक्ट येईल. हे नसताना सुद्धा जर सुप्रीम कोर्टापुढे नाही तर तर ह्याच्यामध्ये काही तथ्यांश नाही. आणि असं जर झालं तर याची जबाबदारी आता तुम्हीच हा निर्णय काढला. त्याची सुप्रीम कोर्ट वगैरे आपण फार रिस्पेक्ट देतो. No one is above the law. कायद्यापेक्षा कुणीही मोठं नाही. कॉन्स्टिट्युशनलची थिअरी आहे त्याच्यानुसार कॉन्स्टिट्युशनल लॉ जो म्हणतो, आमचे मित्र आहेत कॉन्स्टिट्युशनल लॉ मध्ये काय लेजिस्लेचर, एक्झिक्युटिव्ह आणि ज्युडिशियरी इक्वल आहेत. झालंय कसं काय लेजिस्लेचर मध्ये हे आहे म्हणजे आपले इंट्रोस हे जी आपली जी सोसायटी आहे ती ही होमोजिनियस नाही, हेट्रोजिनियस आहे. हेट्रोजिनियस जे रिप्रेझेंटेशन आहे ते लेजिस्लेचर मध्ये आहे, एक्झिक्युटिव्ह मध्ये आहे, परंतु ज्युडिशरी मध्ये नाही. तर पहिल्यांदा आपला तोळ हे करायचा आहे आणि आपण सगळं लेखी टाकीच करणार आहे. जर नसेल, जर आमच्या दृष्टीने ज्युडिशरी जर इंट्रोस्पेक्टिव्ह नसेल तर माननीय सर्वोच्च न्यायालयाने जो शब्दप्रयोग वापरलाय हेट्रोजिनियस सोसायटीमध्ये सुद्धा अशा पद्धतीचं करणं संयुक्तिक होईल असं सुप्रीम कोर्टाचंच म्हणणं आहे ना. तर मग अशा पण तोपर्यंत जोपर्यंत हेट्रोजिनियसचा हा जो आमचा फीचर आहे सोशल जोपर्यंत रिफ्लेक्ट होत नाही तोपर्यंत एस सी एस टी ओबीसीच्या संदर्भात डायरेक्ट किंवा इनडायरेक्ट इम्पॅक्ट कोणताही निर्णय माननीय न्यायालयाने घेण्यात येऊ नये.
आपला चहा सांची चहा. संपर्क nine one three zero zero six one zero six six.
दोन हजार साली <clears throat> जे आंध्र प्रदेश सरकारने एक कायदा पास केला त्या संदर्भामध्ये पहिल्यांदा म्हणजे भारताच्या इतिहासामध्ये आंध्र प्रदेश सरकारने जे भारतीय संविधानाने जे शेड्यूल कास्टची लिस्ट दिलेली होती त्या शेड्यूल कास्टच्या लिस्टमध्ये सब क्लासिफिकेशन केलं, ए बी सी डी असे. काही काही जमात जातींना एमध्ये बसवलं, त्यांना काही सर्टन रिझर्वेशन दिलं, काहींना बीमध्ये बसवलं, काहींना सीमध्ये बसवलं, काहींना डीमध्ये बसवलं. हे सर्व रिझर्वेशन बसवलेलं असताना त्यांनी त्याच्यामध्ये क्लॉज असा टाकला की this seat shall be filled subject to the availability of availability of the eligible candidates. म्हणजे हे सीट कसं भरले जाईल की योग्य उमेदवार जर उपलब्ध असतील तर भरले जातील. हे सर्व गोंधळ होतं त्यामध्ये. मग त्या कायद्याला चॅलेंज केलं गेलं, तो कायदा हायकोर्टामध्ये गेलं, त्यानंतर सुप्रीम कोर्टामध्ये आलं आणि ती कायदेशीर संविधानिक नाही म्हणून ते डिक्लेअर झालं. दुसरा रेफरन्स असा आहे की पंजाब सरकारने मध्यंतरी एक कायदा काढला. आता कायद्याचं नाव पण कसं देतात बघा, Andhra Pradesh Rationalisation of Reservation Act, Rationalisation of Reservation Act, म्हणजे नाव पण असं एकदम गुळगुळ गुळगुळीत वाटलं पाहिजे असं प्रकारे नाव देतात. तसंच परत पुन्हा पंजाबमध्ये असा कायदा केला गेला, <clears throat> Punjab Schedule Caste Reservation Act म्हणून. त्याच्यामध्ये जो रिझर्वेशन आहे, टोटल रिझर्वेशन सीट भरले जाईल, त्यामध्ये पन्नास टक्के जे रिझर्वेशन आहेत ते वाल्मिकी आणि मजहबी शीख की जे शेड्यूल कास्टमधले आहेत त्यांचं पन्नास टक्के सीट यांच्या यांना प्रेफरन्स भरलं जाईल, अशा प्रकारे जजमेंट आलं. आणि काल परवा पुन्हा ते बिहारचं पण जजमेंट आलं या सुप्रीम कोर्टाच्या अगोदरचं बिहार स्टेटचं, की बिहार स्टेटने काय केलं होतं की त्यामध्ये पुन्हा क्लासिफिकेशन केलं होतं. हे ह्या बॅकग्राऊंडमध्ये हे जजमेंट आलेलं आहे. आता हे जजमेंट जर बघत असताना जो पंजाबच्या सरकारने जे जज कायदा केला होता त्याला पंजाब हायकोर्टाने तो रिजेक्ट केला. त्यानंतर तो सुप्रीम कोर्टात चॅलेंज करण्यात आला. सुप्रीम कोर्टात चॅलेंज करण्यात आल्यानंतर तीन जजेसच्या बेंचकडे तो जजमेंट गेला. तीन जजेसच्या बेंच काय म्हणलं की हे बाबा हे लार्जर इश्यू आहे, तो लार्जर बेंचकडे गेला पाहिजे. दोन ते तीनवरून पाचवर आलं, पाचवरून सातवर आलं. आता याच्यामध्ये जो डिसेंडिंग जो जजमेंट आहे याच्यामध्ये बेला त्रिवेदी मॅडमचं, जे जस्टिस बेला त्रिवेदी मॅडम आहेत त्यांचं असं म्हणणं आहे क्लिअर कट, एकदम क्लिअर कटली बोललेलं त्यामध्ये जजमेंटच्या शेवटच्या पानावर लिहिलेलं आहे की जे गोष्ट डायरेक्टली अचीव्ह करता येत नाही ते इनडायरेक्टली अचीव्ह करण्याचा हा प्रयत्न आहे.
जजेस म्हणतात ते म्हणतात with due respect to the honourable other judges, this is nothing but to achieve something which which to achieve something direct indirectly which cannot be achieve directly. म्हणजे जे पार्लमेंटने काम केलं पाहिजे, जे या देशातल्या संसदेने काम केलं पाहिजे, संसदेला काम करणं डायरेक्टली करू शकत नाही तर ते इनडायरेक्टली करण्याचा प्रयत्न असा स्वतः जस्टिस बेला त्रिवेदींनी त्या जजमेंटमध्ये नमूद केलेला आहे. आता मुद्दा याच्यामध्ये असा होतो की जजमेंट हे करत असताना जेवढे मी जजमेंटचे बर्ड व्ह्यू घेतलेले आहे, जजमेंट सात लोकांनी जजमेंट दिलेलं आहे, त्या सात लोकांपैकी जे महत्वाचे जजमेंट तीन लोकांनी जजमेंट दिलेलं आहे. पहिले जजमेंट जे आहे ते जस्टिस चीफ जस्टिस आणि मिश्रा म्हणून त्यांनी एकशे चाळीस पानं जजमेंट दिलेलं आहे. एकशे चाळीस पानांपैकी मी ठराविक मुद्दे काही आपल्या लक्ष वेधू इच्छितो. त्यानंतर जस्टिस गवईंनी दोनशे एक्क्याऐंशी पानं जजमेंट दिलेलं आहे, मला ते काही पटलेलं नाही ते जजमेंट ते. त्यानंतर <clears throat> त्याच्यानंतर मित्तल म्हणून जज आहेत त्यांनी चोपन्न पानाचं जजमेंट दिलेलं आहे आणि बेला त्रिवेदी मॅडमनी सत्याऐंशी पानाचं जजमेंट दिले असं. आणि बाकी दोन जज जस्टिस जस्टिस गवई आणि चीफ जस्टिस जजमेंटला त्यांनी ऍक्सेप्ट केलेले, अडॉप्ट केलेले आहे. अशी परिस्थिती आहे जजमेंटमध्ये. तर या जजमेंटमध्ये बघत असताना चार इश्यूज त्यांनी डिक्लेअर केले, फ्रेम केल्या होत्या त्या जजमेंटमध्ये. जेव्हा रेफर केलं, त्या रेफर केल्यानंतर बेला त्रिवेदी मॅडमचं असं मत होतं की हे लार्जर बेंचला रेफर करण्याची गरजच नाही. डिसेंटिंग जजमेंट असं म्हणतं की लार्जर बेंचला देण्याची गरजच नाही. का गरज नाही की ज्यावेळेस तुम्ही लार्जर बेंचला देता, वरती पाठवता, त्यावेळेस त्याचं काहीतरी रिझनिंग पाहिजे, वरती का पाठवते आपण. की बाबा त्यांनी असं रेफर केला की त्यामध्ये दोन सुरुवातीला जे तीन जज समोर जे चाललं त्यामध्ये दोन केसेस डिस्कस केले गेलं. एक एक चिन्नईचा केस आणि एक नाव मला आठवण आता, इंदिरा साहनी केस. या केसनुसार दोन्ही केस दोन्ही दोन्ही केसचा बॅकग्राऊंड डिफरन्स आहे. त्या दोन केसनंतर त्यांनी असं रेफर केलं, दोन केसच्या संदर्भामध्ये हे हे जे रेफरन्स आहे का इश्यू फ्रेम करून लार्जर बेंचकडे गेलं पाहिजे, परंतु ते का गेलं पाहिजे त्याचं रिझनिंग काय ते दिलेलं नाही. म्हणून बेला त्रिवेदी असे म्हणतात की जजमेंट वरती पाठवण्याची गरजच नव्हती. म्हणून हे जजमेंट जे काही डायरेक्टली अचीव्ह करता येतं ते इनडायरेक्टली अचीव्ह करण्याचा पार्ट आहे. मुद्दा असा होता की हेट्रोजेनस होमोजेनस हा जे मुद्दा चर्चा केले जातात, बाबासाहेबांना माहीत नव्हतं का शब्द? बाबासाहेबांच्या काळात हे काही शब्द नव्हते का? बाबासाहेबांना एवढे हेट्रोजेनस कम्युनिटी होते, हेट्रोजेनस कम्युनिटीला एकत्र येऊन या संविधानिक मार्गाने त्यांना विकास होण्यासाठी म्हणून ते हा हा ग्रुपचा शेड्यूल कास्टमध्ये त्यांनी टाकण्यात आला. आता बघा, शेड्यूल कास्ट आणि शेड्यूल ट्राईबच्या दोन, मी फक्त दोन चार मिनिटं फक्त एक्स्ट्रा घेतो, थोडंसं क्लॅरिटी यावं म्हणून. शेड्यूल कास्टची व्याख्या जर आपण पाहिली, शेड्यूल कास्टच्या व्याख्येमध्ये काय शब्द आलेले आहे? कास्ट, ट्राईब आणि रेस. आणि शेड्यूल ट्राईबची व्याख्या बघितली ती फक्त ट्राईब आणि ट्रायबल कम्युनिटी. मी असं वकिलामध्ये चर्चेमध्ये म्हणत असतो की शेड्यूल कास्टच्या व्याख्येमध्ये ट्राईबला का घेतलं? Why this tribes are required here? मग काही ट्राईब्स असे होते त्यावेळेस, त्यावेळेस शेड्यूल कास्ट शेड्यूल जजमेंटमध्ये काही डिस्कस पण करण्यात आलेले आहे चीफ जस्टिसने, त्यामध्ये डिस्कस झालेले आहे की शेड्यूल कास्टचा टर्म जो आहे पूर्वी डिप्रेस क्लास होता, मग डिप्रेस क्लास कोण नेमकं?
डिप्रेस क्लासचे क्रायटेरिया काय होत्या, त्या क्रायटेरियामध्ये दोन सेन्सस रिपोर्ट आपल्याला बघावं लागेल. तर बाबासाहेबांनी वेळोवेळी त्यांच्या बऱ्याच पुस्तकामध्ये रेफर केलेला आहे. पहिले एकोणीसशे अकराचा एकोणीसशे अकरा सालचा जो सेन्सस कमिशनचा रिपोर्ट आहे आणि एकोणीसशे एकतीस सालचा सेन्सस कमिशन रिपोर्ट आहे. त्यामध्ये काही दहा क्रायटेरिया होत्या. बऱ्याच लोकांना माहिती असेल की ज्यांच्या घरी ब्राह्मण, त्या सेन्सस कमिशनरनी ब्राह्मण हा शब्द पर्टिक्युलरली वापरला होता, पण या जजमेंटच्या याच्यामध्ये त्यांनी सोयीस्करित्या ते ब्राह्मण शब्द वगळून अशा प्रकारच्या जजमेंटात घेतलेला आहे. म्हणजे हा एक अनालिसिसचा भाग आहे. त्याच्यामध्ये हा सगळा मुद्दा येत असताना शेड्यूल कास्ट हा जो टर्म आहे, शेड्यूल कास्ट हा टर्म काय, त्याचा मूळ बेस होता अनटचेबिलिटी. मग ट्रायबलकडे बघत असताना त्याच्यामध्ये पूर्वी काही जमाती काय जमातींना ब्रिटिशांनी एक अठराशे बहात्तर साली कायदा पास केला होता, Criminal by Birth Act. Criminal by Birth Act वाली काही विशेष जाती जमातींना क्रिमिनल जमाती म्हणून, क्रिमिनल ट्राईब म्हणून त्यांनी डिस्कार्ड केलेलं होतं. त्यामध्ये मातंग समाजाची जात होती, मांग म्हणून होती, मांग आरुडी होती, सांसी होती, पासी होती, हे सगळे क्रिमिनल ट्राईबमध्ये होते. परंतु त्यांना ॲक्च्युअल ट्रीट ट्रीटमेंट कशी होती, अनटचेबिलिटी तिची. म्हणून बाबासाहेबांनी एकोणीसशे सत्तावीसच्या दरम्यानच्या काळामध्ये ज्या काही साऊथ ब्युरो कमिटी वगैरे ज्या कमिटी झाल्या त्या कमिटीमध्ये की बा ह्यांची कम्युनिटी आणि ही कम्युनिटी एकच आहे म्हणून ते क्रिमिनल ट्राईबमधून त्यांना काढून त्यांना डिप्रेस क्लासमध्ये घेतलं. डिप्रेस क्लासमधून ते जे डिप्रेस क्लास होते तेच पुढे शेड्यूल क्लासमध्ये आले. हे जर होमोजिनियस हा जर कम्युनिटी जर रेफरन्स हिस्टॉरिकल रेफरन्स केला तर तो कुठं कसा फेल होतोय आपल्याला रिव्ह्यू कमिशनमध्ये ते आपल्याला पुढच्या टप्प्यामध्ये दाखवून देणं गरजेचं आहे. आता हा जो इश्यू होता सुप्रीम कोर्टामध्ये, चार इश्यू त्यांनी फ्रेम केला होता. क्रिमिनलचा इश्यू कुठे बिलकुल नव्हता हा इश्यू. आता क्रिमिनलचा इश्यू नसताना त्यांनी क्रिमिनल इश्यू केलेला आहे. आता कसं आहे, एकशे बेचाळीस खाली सुप्रीम कोर्टाला स्वतःचे पॉवर्स आहेत, स्वतःचे काही निर्णय ते देऊ शकतात, स्वतःचा एक डिसिप्लिन किंवा डायरेक्शन देऊ शकतात. त्याच्यामध्ये पहिला जो इश्यू होता, whether sub classification of a reserve class is permissible under article चौदा पंधरा सोळा. तर चौदामध्ये बसेल का? चौदामध्ये इक्वलिटी बिफोर लॉ. आता equal, we are all equal असं असताना पुन्हा इक्वल असताना बाबासाहेबांना पंधरा कलमामध्ये state shall not discriminate any person on ground of religion, caste, birth of place हे का टाकलं, सेक्स याच्यावर, म्हणजे सर्व समान असताना पुन्हा हे का टाकावं लागलं? तर हे जर उद्या जर प्रकरण जर सुप्रीम कोर्टामध्ये गेलं तर सुप्रीम कोर्ट त्यांच्या पद्धतीने हवं तसं इंटरप्रिटेशन करू शकते. दुसरा मुद्दा आहे की whether the schedule caste constitute homogeneous or heterogeneous grouping. हा मुद्दा काय चर्चेला गरजेचं नव्हतं. हेट्रोजिनियस आहे होमोजिनियस, त्यांचं त्यांचं क्रायटेरिया काय की टच अनटचेबिलिटी. आणि प्रत्येक समाजामध्ये जो शंभर टक्के समाज आहे त्यातला दहा टक्के समाज विकसित असतोच, मग तो कुठलाही समाज असू द्यात, आतापर्यंत क्रायटेरिया. मग त्याच्यामध्ये हा, हा एक मुद्दा त्यांनी घेतला, वेदर आर्टिकल तीनशे एक्केचाळीस creates a homogeneous class through the operation of the deeming fiction. Deeming fiction म्हणजे काय, त्यामुळे डीम शब्द वापरलाय, मानण्यात येईल. मग तसं नाही, ते डिमिंग म्हणजे मान ते मानलं जातं, ते फिक्शन एक प्रकारचं. मग ह्या डिमिंग फिक्शनमध्ये ह्यांना होमोजिनियस म्हणून मानण्यात येईल का, मानणं पाहिजे मानलं पाहिजे का? मग चौथा अशी विषय त्यांनी फ्रेम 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 केलेला आहे, whether there any limits on the class of sub classification. तर माझं पर्सनल ओपिनियन आहे there is limit.
How there is limit? हे लिमिट असताना आहे असं हे करत असताना बाबासाहेबांनी तीनशे एक्केचाळीस कलम ज्यावेळी लिहित होतोय, कलम लिहित असताना आपण बऱ्याच वेळा ह्याच्यावर ऐकलं असेल की बा तीन उद्देश होते. एक तर लांब लचकलं जे यादी आहे ते संविधानामध्ये नको आहे. दुसरा उद्देश उद्देश होता की यातलं राजकीय हस्तक्षेप आहे, म्हणजे to eliminate any kind of political play in disturbance of the list. Disturbance या शब्दाचा आपल्याला बारकाईने अभ्यास करावा लागेल. मग एबीसीडी करणं हा डिस्टर्बन्स होऊ शकत नाही का? Whether whether sub classification within the list of scheduled caste amounts or be amounts to be a disturbance in in the list, असे क्लासिफिकेशनमध्ये त्या ह्याच्यामध्ये आपल्याला नवीन पद्धतीने ते रिव्ह्यूमध्ये जाता येईल का असा विचार आपल्याला पाठवायचा आहे. जसं सतीश मी बोलताना परवा म्हणत होतो की आपण एका करू एक शंभर ते दोनशे पत्र व्यवहार करायला लागू की असा असा प्रकार ह्याच्या ह्या मुद्द्यावर पुन्हा रिव्ह्यू करण्यात यावं, मराठीत पाठवा हरकत नाही, स्पीड पोस्टने पाठवण्यात येईल. हा मुद्दा आहे. ह्या मुद्द्यामध्ये हे मुद्दे डिस्कस करत असताना कोर्टाने चीफ जस्टिसच्या जजमेंटमध्ये पॅरा नंबर एकशे नव्वदमध्ये खूप क्लिअर क्लिअरली हे सांगितलेलं आहे. पॅरा नंबर एकशे नव्वद असं सांगतं त्यामध्ये या जजमेंटमध्ये जास्त पॅनिक व्हायचं पण गरज नाही. त्यांनी एका साईडला काय केलेलं आहे, दिलेलं आहे असं, एका साईडला त्यामध्ये मेक पण मारलेली आहे. मी जजमेंट वाचतो म्हणजे आपल्या लक्षात येईल. एकशे नव्वद पॅरा नंबर असं सांगतात, म्हणजे डायरेक्शन असं सांगतात, the course of action adopted by the state is subject to judicial review. ज्युडिशियरीमध्ये रिव्ह्यूला जाणार, पुन्हा जाणार. When faced with the constitutional challenge where the action is challenged, the state will have to justify the basis of its action. म्हणजे समजा आता महाराष्ट्र सरकारने एखादं क्लासिफिकेशन केलं तर त्या क्लासिफिकेशनला जस्टिफाय करता आलं पाहिजे. मग जस्टिफाय करण्यासाठी कोणते क्रायटेरिया आहे, तर त्यामध्ये the basis of the sub classification and the model which has been followed will have to be justified on the basis of empirical data gathered by the state. आता इम्पेरिकल डेटाचा काय अर्थ लावायचा? इम्पेरिकल शब्दाचा अनेक अर्थ होतो, सायंटिफिकमध्ये वेगळा अर्थ होतो, वेगळा अर्थ होतो. मग ह्याच्यामध्ये on the context of social backwardness, मग सोशल इंजस्टिसच्या लेवलला याचा इंटरप्रिटेशन कसा करायचा आणि त्याचा डेटा म्हणून त्याचं त्याचा काय प्रकार आहे, त्याचा हा एक कन्फ्युजन आणि अँबिग्युटी निर्माण करणारा, संभ्रम निर्माण करणारा हा एक शब्द आहे. म्हणजे ज्यावेळेस ज्युडिशियल लेवलला शब्दाची चिरफाड केली जाईल त्यावेळेस अँबिग्युटी राहणारच आहे. मग ते आता किती दिवस लागेल डेटा गोळा करायला माहीत नाही. चुकीच्या प्रकारे केलं तर पुन्हा रिव्ह्यू करण्यासाठी त्यामध्ये स्पेसिफिकली असं जजमेंटमध्ये म्हटलेलं आहे, will have to be justified on the basis of the empirical data gathered by the state. In other words, while the state may embark on the exercise of the sub-classification, it must do so on the basis of quantifiable and demonstrable data. पुढे असं म्हणतात, bearing on the levels of the backwardness and representation in the services of the state, it cannot in the other words merely act on its whims. म्हणजे त्यांना वाटलं म्हणून करायचं असं नाही करणार.
मग ते व्हिम्सवर ते करू शकणार नाही. पुढचा महत्वाचा शब्द असा आहे, or as a member of political expediency, the decision of the state is amenable to the judicial review when its action is challengeable under Article two two six or before this court under Article three thirty-two, thirty-two. The state must provide justification and the rationale for its determination. No state, no state action can be manifestly arbitrary. It must be based on the intelligible differentia which underline the subclassification, and the basis of subclassification must bear reasonable nexus. म्हणजे ह्या क्रायटेरिया पण टाकून दिलेल्या आहे. असं हे क्रायटेरिया टाकून दिलेलं ज्याच्यामध्ये मला जे ऑब्झर्वेशन, माझं जे अल्पबुद्धीने जे ऑब्झर्वेशन केलं बर्ड व्ह्यूने, की वेगवेगळ्या राज्याचं जर आपण जर विश्लेषण केलं वेगळ्यामध्ये, त्याच्यात काय होत इनडायरेक्टली वेगवेगळ्या कास्टमध्ये वाद निर्माण करण्याचे हे प्रयत्न एकूण असं दिसून येतो त्याच्यामध्ये माझ्यासारख्या याच्या माणसाला. जसं आता महाराष्ट्रामध्ये महार मांग वाद निर्माण होणार आणि बहुतांश करून सुप्त पद्धतीने सुरू झालेले जाणवतं आपल्याला. म्हणजे ते डायरेक्टली दिसत नाहीत. जर शीतयुद्ध असतं की नाही तशा प्रकारे शीतयुद्धामध्ये ते इनडायरेक्टली ते फुसफुस दिसून येणार नाही. ही क्लासिफिकेशन कोणी म्हणणार करा, कोणी म्हणणार नाही करा, म्हणजे हा एक आहे, होणार तर नाही नंतरचा भाग येतो. तसं युपीला गेला की पंजाब भंगी, त्याला वाल्मिकी म्हणतो. पंजाबला गेला की चमार, तिकडच्या जाटो चमार वाल्मिकी, गुजरातला आलं की चमार वाल्मिकी, त्यानंतर इकडे राजस्थानला गेलं की जाटो जाटो वाल्मिकी, कर्नाटकाला गेलं की व्हाल्या मादगा, आंध्र प्रदेशला गेलं की माला मादिगा, म्हणजे ते अजून खाली गेले अरुंधती माला, असं ते हे हे जे इनडायरेक्टली ते असं त्याच्यामध्ये दिसतो. म्हणून ज्युडिशियल लेवलला त्यांनी जे काम केलं त्याला ज्युडिशियल लेवलला रिव्ह्यू होणारच आहे, परंतु सोशल लेवलला त्याला रिव्होल्ट झालं पाहिजे असं माझं इंडिव्हिज्युअल मत आहे. सोशल लेवलला त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये याच्याविषयी, या जजमेंटच्या विषयी काय परिणाम होणार, दुष्परिणाम, आणि त्याच्यामध्ये स्टेट काय भूमिका घेऊ शकते, म्हणून संघटनेमध्ये आपण कशा प्रकारे रिव्ह्यू करू शकतो हा एक आपल्याला हे करायचं. त्याच्यामध्ये बेला त्रिवेदी मॅडमनी जे काही जजमेंट दिलेला आहे तो जजमेंट डिसेंडिंग, त्याच्यावर काही जास्तीत जास्त चर्चा झाली पाहिजे. त्याच्यामध्ये एकच महत्त्वाचा मुद्दा मला असं वाटतं की जरी सुप्रीम कोर्टाला एकशे बेचाळीस खाली कायदा करण्याबाबत ते निर्देश देण्याचे अधिकार असले तरी अशा प्रकारचं सुप्रीम कोर्ट जे करते ते योग्य नाही. आणि असं करणं म्हणजे जे प्रत्यक्ष मिळवता येत नाही ते अप्रत्यक्ष मिळवण्याचा प्रयत्न आहे असं स्वतः सुप्रीम कोर्ट म्हणतं. म्हणून याच्या पद्धतीने आपण काही इश्यूज हे करून मोर्चामध्ये जाताना काही इश्यूज निर्माण केले पाहिजे आणि त्या यामध्ये इश्यूज करून पार्ट्या वगैरे करून त्या प्रकारे गेलं पाहिजे असं तरी मला वाटतं.
एस सी किंवा एस टी यांना एकत्र बाबासाहेबांनी करून दिलेले शेड्यूलमध्ये, बरोबर आहे. आता रिझर्वेशन किंवा प्रतिनिधित्व हे कोणासाठी होतं? एस सी एस टीसाठी, बरोबर आहे. ते कोणी घेतलं किंवा त्याचा फायदा घेतला का? तर अजिबात नाही. तर त्याच्यामध्ये पण काय असतं की तुम्ही कुठलीही जाहिरात बघा की त्याला पात्रता दिलेली असते. मग जो व्यक्ती किंवा जो विद्यार्थी किंवा पात्र व्यक्ती की त्याचा सिलेक्शन होतं त्या व्यक्तीचं. मग त्याचा त्या व्यक्तीनं फायदा घेतला का? नाही घेतला, तर ती पात्र बनली. पात्र बनवायचं काम कोणी करायचं आहे? तर त्याच्यासाठी हा स्टेटनी, त्याच्यासाठी आपल्याला शाहू महाराजांचं उदाहरण आहे. मग ही अ ब कडची सुरुवात कुठून झाली? तर समजा आंध्रमधून. ती का झाली? तर तिथं फेल कोण झालेलं आहे? तर स्टेट झाले ना, की तुम्ही त्या एस सी मधल्या लोकांना व्यवस्थित जीवनावश्यक आणि सामाजिक आवश्यक म्हणजे शिक्षण नीट दिलं नाही, तिथं शाळा दिल्या नाहीत व्यवस्थित, टीचर दिले नसतील, त्यांचे सामाजिक उद्धार केला का तुम्ही? नाही केला. त्यामुळे ते, आणि ते जर रेसमधले घोडे झाले असते तर जो म्हणजे जिंकला असता तो गेला असता, तो विनर झाला असता. त्या पद्धतीनं झालं नाही म्हणून अ ब क ड आलेलं आहे. आणि ही अ ब क ड म्हणजे काय आहे? ही एक प्रकारची नवी जातीची उतरंड आहे. तर घटनेनुसार आपल्याला नवीन जाती निर्माण करता येत नाहीत, म्हणून अशा पद्धतीने ही एक उतरण निर्माण करायची. त्याच्यामध्ये चर्मकारांनी युपीमध्ये आपण म्हणतो किंवा बंगी लोकांनी किंवा वाल्मिकी लोकांनी पंजाबमध्ये, महाराष्ट्रामध्ये बौद्ध लोकांनी याचा फायदा घेतला असं म्हटलं जातं, पण फायदा घेतलेला नाही. ओपन मध्ये सुद्धा आर्ग्युमेंट करताना अशीच लोक करतात की तिथं जागा ती होती, आम्ही पात्र झालो, मी त्या जागेला गेलो. मग इथल्या ज्या काही त्यावेळच्या लोकांनी जे शिकले होते, हा जे ती परीक्षा पास झाली, सगळ्याच बौद्धांना एकाच वेळी सगळ्यांना नोकरी लागू शकतात का? नाही लागत, कारण त्यांच्यातल्या त्यांच्यात पण स्पर्धा होते ना. आणि ती कुठली स्पर्धा होते की ज्या त्या डिपार्टमेंटची जागा असेल त्यांनी ती पात्रता ठरवलेली असते किंवा चाळीस टक्के पन्नास टक्के काय जे गुण असतील आणि त्याच्यावर ती परीक्षा घेतली जाते, ती परीक्षेत पास झाल्यानंतर मुलाखत घेतली जाते, त्यावेळी त्याला जागा ती सीट भेटते ना. त्यांनी काय ती बळ बळकावणे किंवा त्याचा फायदा घेणे म्हणजे तुम्हाला अज्ञान आहे तुम्ही आणि त्याचा आम्ही फायदा घेतला असं होतं ते, तर तसं नाही झालेलं. बौद्धांची प्रगती कशामुळे झाली? केवळ रिझर्व्ह जागेमुळे नाही झाली, शिक्षणामुळे पण नाही झाली, तर ती विचारधारा आपण चेंज केली, संस्कृती चेंज केली म्हणून झालेली.
तर सर्वोच्च न्यायालयाने हा जो संविधानाचा अवमान केलेला आहे, तिथे मला असं वाटतं की वकिलांचं हे महत्त्वपूर्ण योगदान असायला पाहिजे होतं. जसं आता एकवीसला भारतबंद बंद ह्या सर्व संघटना म्हणजे राजकीय संघटना आणि सामाजिक संघटनांनी जो भारतबंद पुकारलेला आहे, तसं वकिली लेवलवर मला वाटतं पंधरा ऑगस्ट ते बावीस ऑगस्ट सगळ्या वकिलांनी आपापल्या कोर्टामध्ये काळ्या फिती लावून हे काम करायचं आणि याला विरोध दर्शवायचा.
आता इथे सर्वात महत्त्वाचं कसं आहे की ह्या एक दिवसाचं काम नाहीये, आपल्याला सातत्याने मीटिंग ह्या ज्या ह्या कॉल कराव्या लागतील. त्या मीटिंगची वर्गवारी तुम्हाला करावी लागेल. म्हणजे एका दिवशी फक्त शिक्षकांना बोलवायचं, एका दिवशी फक्त कर्मचाऱ्यांना बोलवायचं, एका दिवशी फक्त राजकीय लोकांना बोलवायचं आणि या सगळ्यांचा राजकीय सामाजिक संघटनांचं एक वेगळं पॅनल आपण तयार करायचं. म्हणजे ही एक वेगळी समिती आपण तयार करायची आणि ही समितीचा मग आपण म्हणजे सुप्रीम कोर्टात आता जसं मी वकिलांचं पॅनल सांगितलं तर आम्ही वकील ठरवू की आम्हाला इथून कोणता वकील सुप्रीम कोर्टात द्यायचा आहे ज्युडिशियल रिव्ह्यूसाठी आणि आम्ही किती अभ्यास करायचा आहे ते एक. तर हे जे सामाजिक आणि राजकीयचे जे बॅनर सोडून जर सगळे एकत्र येत असतील तर मला वाटते ही सर्वात आपल्यासाठी चांगली बाब असेल. सगळ्यांनी या इश्यूसाठी एकत्र यायचं आहे. आपल्या पक्ष संघटनांचे बॅनर घरी ठेवून की पंधरा ऑगस्ट ते बावीस ऑगस्ट तुम्ही काळ्या फिती लावून या मागणीचा विरोध करायचा आहे.